साताऱ्यातील Ladaki Bahin घोटाळ्यानंतर सरकार आता ॲक्शन मोडवर आलंय. अशा प्रकारच्या घोटाळ्यांची चौकशी करणार असल्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री तटकरेंनी दिली आहे. तर लाडकी बहिणीच्या नावावर पैसे खाणाऱ्यांना जेलमध्ये टाकू असा इशाराच मुख्यमंत्र्यांनी दिलाय.
वेगवेगळ्या नावांनी असे फॉर्म्स भरलेले आहेत का किंवा कशा पद्धतीनं त्यांनी वेगवेगळ्या आधार कार्ड्स घेऊन काही हे केलेलं आहे का, तर त्या संदर्भातले चौकशीचे आदेश दिलेले आहेत. आणि एकदा त्या संदर्भातला अहवाल आला की निश्चितपणाने ती जी कारवाई आहे त्या पर्टिक्युलर व्यक्तीवर ती सुद्धा केली जाईल. जर या संदर्भामध्ये ज्या काही कायद्यामध्ये तरतुदी आहेत त्या सुद्धा तपासल्या जातील.
मुख्यमंत्री माझी Ladaki Bahin योजना आमच्या गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातल्या माझ्या बहिणींसाठी योजना आहे. याच्यामध्ये कोणी दलाल, एजंट कुठे मस्ती करतील आणि कुठे भ्रष्टाचार करतील तर यांना कुठलाही थारा नाही, यांना सरळ जेलच्या आतमध्येच टाकणार आम्ही.